देशमुख हत्येप्रकरणी एसआयटी मध्ये मोठे बदल, 9 अधिकाऱ्यांना बदललं, नवीन 6 अधिकाऱ्यांची नियुक्ती. उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन. देशमुख कुटुंबियांसोबतच मस्साजोगच्या ग्रामस्थांचं सरकारला अल्टिमेटम. 4 तासानंतर अखेर धनंजय देशमुखांचं आंदोलन तात्पुरतं स्थगित. मुख्यमंत्री फडणवीसांचा बीडच्या एसपींना फोन, बीड सरपंच हत्येच्या तपासाचा घेतला आढावा. मनपा निवडणुकीसाठी शिवसेनेची रणनीती, मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्याचा निश्चय. मुंबई पोलिसांची बांगलादेशींविरोधात मोठी कारवाई, वडाळा आणि एन्टॉप हिल परिसरात दोघांना अटक. गर्भवती बेस्ट कंत्राटी कंडक्टरला त्रास, गर्भवती महिला अधिकाऱ्याचा आरोप, 2 अधिकाऱ्यांविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. येवल्यात पतंग उत्सवाला गालबोट, नायलॉन मांजाने कापला तरुणाचा गाल. प्रयागराजमध्ये आजपासून महाकुंभमेळा, 40 कोटींपेक्षा जास्त भाविक राहणार उपस्थित.